नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा वार आहे बुधवार आणि अर्थातच आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिवस आहे. तर तो प्रगट दिवस मी कसा थोडक्यात म्हणजे मी कशी पूजा वगैरे केली ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर आपले महाराज कसे प्रगट झाले ते त्याची देखील माहिती तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला प्रगट दिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. महाराज तुमच्या आयुष्यातले सगळ्या दुःखाचं निरसन करू देत आणि तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी येऊ देत. त्याचबरोबर आजचा दिवस तुम्हाला खूप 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 सारा आनंदाचा जाऊ देत. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी पूजा वगैरे झाली होती, म्हणजे देवपूजा ते झालेली होती आणि मी इथे चौरंग एक ठेवून घेतला होता. चौरंगाखाली स्वस्तिक काढायला अजिबात विसरायचं नाही आहे. स्वस्तिक काढून रांगोळी वगैरे काढून मी घेतली होती आणि त्याच्यानंतर अभिषेकाची तयार केलेली आहे. तर मी इथे पंचामृत बनवून घेतलेलं होतं. दुसऱ्या वाटीमध्ये मी चंदन आणि केसरचं पाणी बनवून घेतलं होतं आणि त्याचबरोबर एक साधं पाणी घेतलेलं होतं. तर आता इथे तुम्हाला जर फक्त दुधाने अभिषेक करायचा असेल तर दुधाने करू शकता, पंचामृताने करायचं असेल तर फक्त पंचामृताने करू शकता, फक्त पाण्याने करायचं असेल तर पाण्याने देखील करू शकता. महाराजांना आपली भक्ती हवी असते. तुम्ही महाराजांना एकदा मनापासून हाक तर मारून बघा, नक्की तुमच्या हाकेला धावून येतात की नाही ते, आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे मी छान असं चौरंगावरती फुलं टाकून घेतली होती. त्याच्यानंतर ताम्हणामध्ये फुलांचं आसन देऊन महाराजांना तिथे ठेवून घेतलं होतं. पहिल्यांदा मी पंचामृताने त्यांना अभिषेक करून त्यानंतर पाण्याने परत परत धुवून घेणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर परत आपण जे चंदनाचं पाणी बनवलेलं आहे त्याच्याने अभिषेक करून परत नंतर स्वच्छ त्यांना धुवून घेऊन आसन म्हणजे स्वच्छ करून आसन त्यांना परत देणार आहे बसायला. तर आपण आता महाराज प्रगट कसे झाले तोपर्यंत मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर इसवी सन 1457च्या सुमारास श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैल यात्रेच्या साधून ते कर्दळीवनात अदृश्य झाले होते. सुमारे त्यांनी 300 वर्ष म्हणजे महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. त्या काळामध्ये त्यांच्या म्हणजे अंगावरती अक्षरशः मुंग्यांनी वारूळ निर्माण केले होते. तर एके दिवशी काय झालं होतं, उद्धव नावाचा जो लाकूडतोड्या होता तो त्याच वेळी म्हणजे त्याच कर्दळी वनामध्ये ज्यावेळेस लाकडं तोडत होता, लाकडं तोडत असताना त्याच्या हातातून त्याची जी कुऱ्हाड असते ती निसटली गेली आणि निसटून ती कुऱ्हाड म्हणजे निसटून त्या वारुळावरती नेमकी पडली. आणि ही स्वामी महाराजांची लीलाच म्हणावी की त्या उद्धवाचे निमित्त साधून त्यांना पुन्हा आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची अशी धार उडाली व क्षणातच दिव्य प्रगट म्हणून पडून उद्धवासमोर एक अजानुभाऊ तेजस्वी मूर्ती अशी प्रगट झाली. तेच ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज. तर अशी एक छोटीशी म्हणजे त्याच्यामागे कथा आहे.
महाराजांची. तर मी म्हटलं तुमच्याबरोबर ती शेअर करावी की महाराज आहे ते म्हणजे आपल्या हाकेला आपण एकदा मनापासून त्यांना हाक तर मारून पहा. मनापासून हाक मारल्यानंतर ती महाराजांपर्यंत पोहोचतेच पोहोचते आणि आपल्या संकटांना ते धावून नक्की येतात. आपल्या म्हणून निर्धास्त आपण राहायचं कधी देखील की आपण कुठल्याही गोष्टीची चिंता न करता ती सगळी चिंता महाराजांवरती सोडून द्या. कारण की चिंतेचं निरसन करण्यासाठी आपल्या अगोदर आपल्या पुढे आपले महाराज उभे असतात की मला हे असं करायचं होतं, मला ते तसं करायचं होतं, हे असं होईल का तसं होईल का, त्याच्या अगोदर ते महाराज त्यांनी काम म्हणजे ते केलेलं असतं आपलं. फक्त महाराजांना म्हणजे आपली भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना आपण मनापासून त्यांची सेवा केल्यानंतर आपल्या हाकेला ओ महाराज दिल्याशिवाय राहत नाही. तर अशा प्रकारे माझा अभिषेक वगैरे करून झाला होता मैत्रिणींनो. आणि त्याच्यानंतर मी अशी छान अशी महाराजांना बसायला माझ्याकडे छोटीशी गादी होती, तर त्याच्यावरती मी त्यांना असं आसन दिलं होतं. आणि ही जी पाठीमागे जी मूर्ती तुम्हाला दिसती आहे ना, ती मी माझ्या म्हणजे मी अगोदर पहिल्यांदा ज्यावेळेस अक्कलकोटला गेले होते ती मी स्वतः घेतलेली होती. आणि आपली ही जी पितळीची मूर्ती दिसतीये ती मला म्हणजे माझे सासरे वास्तुशांतीला मी तुम्हाला दाखवलं होतं, तुम्ही जर माझा तो ब्लॉग बघितला असेल तर त्या ह्याच्यामध्ये मला सासऱ्यांनी माझ्या ती दिलेली होती. आणि छान असं अत्तर, हिना अत्तर वगैरे लावून घेतल्यानंतर मी त्यांना वस्त्र परिधान केले. आणि अशी तर दोन्ही मूर्ती आता घरामध्ये आहे. काही काही लोकं म्हणतात की दोन दोन मूर्ती देवाऱ्यामध्ये पूजायच्या नसतात किंवा काही असं, तर असं आपल्या आता मी जे अगोदर आणलेली आहे आणि ते स्वतःहून महाराज माझ्याकडे घरी आलेले आहेत त्यांना तर मी नाही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे आपण मनापासून श्रद्धेने पूजा त्याची केली तर असं काही मनात आणू नका की दोन दोन मूर्ती आहेत तर आपण काय करायचं, त्याचं काही होत नाही आहे. मनापासून फक्त श्रद्धेने त्याची पूजा करा, आपल्या आपल्या पाठीमागे महाराज नक्कीच आपल्या राहतात. तर अशी छान प्रकारे माझी पूजा वगैरे मांडून झाली. पाहू शकता असं खाली छान मी दिव्याचं माझ्याकडे एक स्वस्तिक होतं तर ते मी असं लावून घेतलेलं आहे. आणि कमेंटमध्ये नक्की मला सांगा मैत्रिणींनो की पूजा कशी वाटली, महाराज आपली पूजा झाल्यानंतर कसे दिसत आहेत ते. व्यवस्थित पूजा वगैरे झाल्यानंतर मी छान अशी माझी जी सेवा मला करायची होती ती करून घेतली. आणि सेवा ते करून झाल्यानंतर मग नैवेद्य वगैरे मी दाखवून घेतला. आणि त्याच्यानंतर सेवा करून झाल्यानंतर आरती पहिल्यांदा महाराजांची करून घेतली आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य ते सगळं दाखवून घेतलं. तर मी असा महाराजांचा जो प्रगट दिवस होता तो मी असा साजरा केला होता. तुम्ही कसा साजरा केला आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर माझी ही सगळी सेवा वगैरे झाली.
आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
झेली खेडे ग्रामी तू.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. आणि हो, आपले जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बस, भेटूया अशाच पुढच्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.